बंटी बबलीचा तपास बंटी बबलीचा तपास. अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासन, अरे, जब तक सूरज चांद रहेगा,
हाय हाय. हाय हाय. बाबा तेरा नाम रहेगा.
अरे, बाबा ने ललकारा है,
भारत देश हमारा है.
अरे काय?
खाली मुंडी वर पाय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ.
तपास. अरे, बंटी बबलीचा तपास.
अरे, कोण म्हणतो देत नाही? अरे, कोण म्हणतो देत नाही? अरे, बंटी बबलीचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे, बंटी बबलीचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे, कायदा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे, कायदा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
चंद्रकांत दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
डॉक्टर गवई साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे, हम तुम्हारे साथ है तो
डरने की क्या बात है?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय. विजय.
सातारा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र राज्यासह परराज्यामध्ये किमान 6,000 कोटीचा गंडा घालणारे सातारचे बंटी बबली म्हणजे कश्मिरा पवार आणि गणेश गायकवाड या बंटी बबलीला सातारा पोलीस अभय देत आहेत. तीन तीन तक्रारदार या ठिकाणी फिलिप भांबळ प्रत्यक्ष पीडित आणि तक्रारदार उपस्थित आहेत. 2 दिवसापूर्वीच अमरजित भोसलेनं पत्रकार परिषद घेऊन काय गोष्टी क्लिअर केल्या बा. पुण्यामध्ये गोरख मरळ नावाच्या पीडितानं तक्रार दाखल केली. 1.5 वर्षापूर्वी सातारा सिटी पोलीस चौकीला तक्रार अर्ज दाखल करूनही तत्कालीन PI Bhagwanrao Nimbalkar यांनी फक्त टाळाटाळ करून या बंटी बबली बरोबर आर्थिक लागेबांधे ठेवून तक्रारदारांना भेदरवण्यासाठी त्यांच्यावरती खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचं पाप सिटी PIनं केलेलं आहे. आणि पुणे पोलिसांनी तक्रार दाखल केली, आपले आबरू जाऊ नये म्हणून सातारा पोलिसांनी जुजबी कारवाई करण्याचा भीमप्रताप केलेला आहे. तक्रार दाखल करताना तक्रारदार तीन तीन तयार असताना पोलीस दलातला कर्मचारी याला तक्रार दाखल करून सातारा पोलीस नेमकं काय साध्य करू शकतात? तर सातारा पोलीस हे बंटी बबलीला वाचवू शकतात याची आम्हाला खात्री झाल्यामुळं पीडित तक्रारदार फिलिप बांबळे यांनी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. त्याची आजची तारीख झालेली आहे आजच्या तारखेमध्ये सातारा पोलिसांच्या आबरूचं धिंडावडं हायकोर्टामध्ये निघालेलं आहे.
11 तारीख.
उरलेली बाब प्रत्यक्ष SP ला 11 तारखेला बोलवलेला आहे. बाकीचे म्हणतात ना, बूंद से गयो हौद से नहीं बचती, अशातला प्रकार सातारा पोलिसांचा झालेला आहे. आम्हाला माहिती आहे या प्रकरणामध्ये एक विधान परिषदेचा माजी सभापती आहे. त्या माजी सभापतीच्या वरद हस्तानं या बंटी बबलीनं राज्यासह परराज्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. त्याच पद्धतीनं सातारा आयुक्त कार्यालयामधला एक उपायुक्त तो या प्रकरणामध्ये सहभागी आहे. त्याची कागदपत्र आमच्याकडे आहे. त्या उपायुक्ताच्या बायकोच्या नावे एक बोगस फर्म तयार करून 1 कोटी 30 लाखाचं ट्रान्झॅक्शन त्याच्यावरती झालेलं आहे, तर 3.5 कोटीचा कॅश बाय हँड व्यवहार झालेला आहे. आम्हाला हाच प्रश्न पडतोय. आम्ही समाजासमोर जाहीरपणे सांगतोय किती कोटीचा व्यवहार झालेला आहे, कुणाच्या अकाउंटला झालेला आहे. मात्र तपास करण्यासाठी पोलीस साधे आम्हाला बोलवून घेत नाही किंवा तक्रारदारांचे साधे जबाब नोंदवले जात नाही. म्हणजे सातारा पोलीस हे 100% बंटी बबलीला पाठीशी घालत आहेत, त्यांना वाचवायचा प्रयत्न करत आहेत. म्हणून आम्ही घोषित केलं होतं 3 तारखेला आज आम्ही महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहराज्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सागर बंगल्याच्या निवासस्थानाच्या बाहेर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करणार होतो. ते तिथं उपस्थित नसले ते इथं करणार होतो. मात्र पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याने आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, मेढा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय संतोजी तासगावकर साहेब यांनी काही गोष्टी आमच्या निदर्शनास आणून दिल्या की मुंबईला आंदोलन केलं तर त्याचं काही फलित होणार नाही. त्यामुळं गृहमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेरचं आंदोलन आम्ही रद्द करून आजपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत या बंटी बबलीचा तपास सातारा पोलिसांकडून काढून घेतला जात नाही, जोपर्यंत हा तपास CBI कडे वर्ग केला जात नाही, तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन चालूच राहणार आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र धुडी साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. उपस्थित असले तर दोन ओळीचं आम्हाला पत्र देतील, अन्यथा आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवानराव निंबाळकर यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. 25-30 लाखाची देवाणघेवाण झालेल्याचा आमचा आरोप नव्हे, संशय आहे. त्यासोबतच काय नाव
गाडगे.
त्यांच्या अकाउंटची चौकशी झाली पाहिजे. गाडगे कोण आहे?
दप्तरी.
दप्तरी राहुल गाडगे, दप्तरी राहुल गाडगे यांच्या अकाउंटची चौकशी झाली पाहिजे, त्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. कारण मुंबईमध्ये होर्डिंग जे कोसळलं त्याच्यामध्ये 17 लोक मेली गेलीत. त्या होर्डिंगची परमिशन एका PI ने दिली होती आणि त्या PI न होर्डिंगची परमिशन देता क्षणी त्याच्या बायकोच्या अकाउंटवरती 35 लाख रुपये जमा झाले होते. हे काल परवा उघड झालेलं आहे. मग भगवानराव निंबाळकरांच्या खात्यावरती किती रक्कम जमा झाली, त्यांच्या बायकोच्या खात्यावर किती रक्कम जमा झाली, त्या गाडगेच्या खात्यावर किती रक्कम जमा झाली, या सगळ्या गोष्टीची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे.
पुणे आयुक्त कार्यालयाचा जो उपायुक्त आहे त्याच्या बायकोच्या खात्याची चौकशी झाली पाहिजे. गोरख मरळ, रेवण भोसले म्हणजे अमरजीत भोसले आणि फिलिप बांबळ यांचं स्टेटमेंट सिटी पोलीस चौकीने रेकॉर्डवर घेतलं पाहिजे आणि त्यांचे सेपरेट FIR नोंदवले पाहिजे. ही प्रमुख मागणी आम्ही घेऊन या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आम्हाला खात्री आहे सातारा पोलीस हे काही करणार नाही, म्हणून आम्ही सातारा पोलिसांकडून अपेक्षाच ठेवत नाही. आम्ही अपेक्षा ठेवली आहे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष गृह राज्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कुणालाही पाठीशी घालणार नाही. अर्थमंत्री अजितदादा पवार कुणालाही पाठीशी घालणार नाही ही खात्री आम्हाला आहे. मात्र या प्रकरणाची तीव्रता वाढवण्याचा निर्णय घेतला आम्ही आणि म्हणून गृहमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करणार होतो. आम्ही 2 दिवस या ठिकाणी आंदोलन करणार आहे, 3 तारखेला आणि 4 तारखेला. शुक्रवारी 5 तारखेला सगळं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी तालुका अध्यक्ष त्यांचं आंदोलन चालू ठेवल. 5 तारखेला सगळं शिष्टमंडळ घेऊन दादासाहेब माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली विधिमंडळाचा अर्थसंकल्पीय विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, त्याच्या बाहेर बेमुदत घोषणाबाजी करून या निवेदनाच्या प्रती तिथल्या संबंधित राज्यकर्त्यांना आणि विरोधी पक्षनेत्यांना देऊन त्या ठिकाणी निषेध नोंदवणार आहे. तत्पूर्वी सातारा पोलिसांनी योग्य ती खबरदारी घ्यावी आणि आमच्या भावना शासन दरबारी पोहोचवाव्यात, अन्यथा जोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गप्प बसणार नाही. कारण जिथं विषय गंभीर तिथं RPI खंबीर. कारण ही RPI original आहे, ही RPI बाजार बुजग्यांची नाही, ओरिजिनल RPI original नेता आहे. आणि या ठिकाणी आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, अशोक बापू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे सहकारी मित्र अशोकराव भिसे साहेब हे सुद्धा या चांगल्या कार्यक्रमाला, चांगल्या विषयाला जाहीरपणे पाठिंबा त्यांनी घोषित केलेला आहे. त्यांचाही RPIच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि उलट पक्षी आम्ही आठवले साहेबांना विनंती करणार आहे, आपण सामाजिक न्याय राज्यमंत्री आहात, या बंटी बबलीच्या तपास योग्य पद्धतीने होऊन यांना जेलची हवा खायला लावल्याशिवाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वस्त बसणार नाही याची ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय. खरं म्हटलं तर हे आंदोलन याहीपेक्षा आम्ही आक्रमकपणे करणार होतो, मात्र सातारा जिल्ह्याचे जवळपास 60 ते 70% पक्षाची धुरा सांभाळणारे दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली.